दरम्यान सतरा सप्टेंबरच्या सकाळी वीज कोसळून पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना गोंडपिपरी तालुक्यात घडली. गंगाराम डोंगरे असं मृत शेतकऱ्याचं नाव असून तो गोंडपिपरी तालुक्यातील कुडे नांदगाव येथील रहिवासी आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. चौदा सप्टेंबरच्या सायंकाळपासून विजेच्या कडकडाटासह पावसाचं आगमन झालं. सोळा आणि सतरा सप्टेंबरलाही जिल्ह्यात सर्वदूर विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. संततधार होत असलेल्या पावसामुळे शेतातील कामांना वेग आला आहे. त्यानुसार गोंडपिपरी तालुक्यातील कुडे नांदगाव येथील डोंगरे यांच्या शेतातही कामे सुरू आहे. त्यामुळं नियमितप्रमाणे पंचावन्न वर्षीय गंगाराम डोंगरे हे सतरा सप्टेंबरच्या सकाळी शेतात गेले, पण यावेळी त्यांच्या अंगावर वीज पडल्यानं त्यांच्या जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे डोंगरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
काल एक व्यक्तीचा वीज पडून मृत्यू झाल्याची आपल्याकडे रिपोर्ट आहे. या व्यतिरिक्त कुठं जीवित किंवा बाकी हानी झाल्याचे अद्यापपर्यंत तरी आपल्याकडे रिपोर्ट नाही आहे.
दरम्यान नदीतील पाणी पाहण्यासाठी गेलेला एक युवक वाहून गेल्याची घटना सतरा सप्टेंबरला वरोरा शहरात घडली. निलेश सोंडुले असं युवकाचं नाव असून शेवटचं वृत्त लिहेपर्यंत तो सापडला नव्हता. चौदा सप्टेंबरच्या सायंकाळपासून तर सतरा सप्टेंबरपर्यंत झालेल्या संततधार पावसामुळे नदी नाल्यातील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळं वरोरा येथील निलेश सोंडुले हा नदीकाठावर गेला, पण यावेळी तोल गेल्यानं तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. याबाबतची माहिती होताच शोध मोहीम राबवण्यात आली, परंतु त्याचा शोध पत्ता लागला नव्हता.
दुर्दैवाने आज वरोरा इथं दहेगाव इथं गावामध्ये डाहुले नावाचा एकोणीस वर्षाचा युवक हा नाल्यामध्ये वाहून गेला आहे. त्याचं अजून बॉडी किंवा त्याचा अजून आपल्याला शोध जरी लागला नसला तरी त्याची वाचण्याची शक्यता कमी आहे, कारण तो पुढं जाऊन हा नाला वर्धा नदीला मिळतो. सुदैवाने तर वाचला तर तो एक चमत्कारच ठरेल. अद्याप त्याचा शोध घेणं चालू आहे. ही डाहुले नावाची व्यक्ती एक व्यक्ती वरोरामध्ये वाहून गेल्याचे आपल्याकडे रिपोर्ट आहे. आणि
चौदा सप्टेंबरच्या सायंकाळपासून तर सतरा सप्टेंबरपर्यंत झालेल्या संततधार पावसामुळे इरई धरणातील पाण्याच्या पातळीत शहाऐंशी टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर दीपक म्हैसेकर यांनी दिली. पुढील दिवसातही जोरदार पाऊस होण्याचा संकेत असल्यानं नदीकाठावरील लोकांनी दक्षता घ्यावी असं आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.
एकाच दिवसात किंवा लागोपाठ असा मोठ्या प्रमाणात केली या पूर्ण पावसाळ्यामध्ये पाच ते सहा दिवसातच जिल्ह्यात पडणाऱ्या पावसाच्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाऊस झाला आहे.
त्याच्यामुळे याचा पिकाला कितपत फायदा होईल याच्याबद्दल जरी शंका असली तरी पिण्याच्या पाण्याची टंचाई निश्चित कमी होईल ही मात्र त्याच्यात शंका नाही. शहराला जे इरई धरण पाणी पुरवठा करतो ते आज सकाळी अठ्ठ्याहत्तर टक्के होतं आणि आत्ता दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान त्याची लेवल ही शहाऐंशी टक्क्यापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळं पाण्याची इरईमध्ये पुरेसं पाणी आपल्याकडं उपलब्ध आहे.